तर मंडळी, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा असा तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. तुकाराम महाराजांनी लिहावं आणि शिवाजी महाराजांनी तसं जगावं हे नातंच विस्मयकारक आहे. महाराष्ट्रापासून 1200 किलोमीटर दूर जिंजी वेल्लोर किल्ले शिवाजी महाराजांनी आपल्या दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेत जिंकून घेतले. 20 मे 1677 रोजी अतिशय दुर्गम आणि अभेद्य असा जिंजीचा किल्ला मराठ्यांच्या स्वराज्याचा भाग झाला. काय गरज होती दक्षिण दिग्विजयाची? काय गरज होती हजारो किलोमीटरचा हा प्रवास करून दक्षिणेत मराठा साम्राज्य उभे करायची? शिवाजी महाराजांसारखा महान राजा या प्रश्नाचे उत्तर तोंडाने देत नाही, तर येणारा भविष्यकाळच या प्रश्नाचं उत्तर देतो. 1 फेब्रुवारी 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर मुक्कामी औरंगजेबाच्या कैदेत सापडले. त्यानंतर संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली. मराठ्यांच्या स्वराज्यावर आलेले सर्वात मोठं संकट होतं. पण हे संकट एकच नव्हतं, ही संकटाची मालिकाच होती. कारण संभाजीराजांची हत्या होताच औरंगजेबाने 40,000चं सैन्य बरोबर देऊन झुल्फिकार खानाला रायगडला वेढा घालण्यास सांगितले. मार्च 1689 पासून रायगडाला वेढा पडला. पुढे 8 महिन्यानंतर स्वराज्याची राजधानी रायगडाचा पडाव झाला. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत सापडले. आता औरंगजेबाने देखील वाटायला लागलं की संपले एकदाचे मराठे. पण नाही, मराठे संपत नसतात. म्हणतात ना, परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढा तिखट. महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून रायगडाला वेढा पडायच्या अगोदरच छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र युवराज राजाराम यांचा राज्याभिषेक करून राजाराम महाराजांनी रायगड सोडला देखील होता. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी रायगडाकडून दक्षिणेकडे प्रवास करत प्रतापगड, वसंतगड, पन्हाळा ते सरळ जिंजी गाठायचा निर्णय घेतलेला होता. हो, तीच जिंजी, भारताच्या दक्षिण टोकाजवळ तमिळनाडूमध्ये वसलेली जिंजी. जिंजी घेण्याचा अट्टहास साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला. पन्हाळ्यावरून निघून Rajaram Maharaj गोकाक, नवलगुंद, अनेगिरी, शिमोगा मार्गे जिंजीला पोहोचले. या प्रवासात राजाराम महाराजांवर अनंत संकटे आली, पण महाराज त्यातून तरून बाहेर पडले. ज्या दिवशी रायगडाचा पाडाव झाला त्या दिवशी रायगड ही मराठ्यांची राजधानी नव्हतीच. कारण नोव्हेंबर 1689 मध्ये Rajaram Maharaj जिंजीला पोहोचले आणि त्यांनी जिंजी ही मराठ्यांची राजधानी असेल अशी घोषणा केली. जिथे छत्रपती तीच राजधानी. जिंजीचा किल्ला प्रचंड होता. तीन मोठे किल्ले राजगिरी, कृष्णगिरी, चंद्रयानदुर्ग आणि इतर तीन लहान टेकड्या यांनी बनलेला हा नैसर्गिक तटबंदी जोडलेले हे किल्ले आहेत. तटाच्या आत एक अख्खं शहर बसू शकेल इतका हा मोठा किल्ला. राजगड, रायगड नंतर मराठ्यांची तिसरी राजधानी ठरला. औरंगजेब देखील चालाख होता. ज्या माणसानं रायगड 8 महिन्यात जिंकला त्याच जुल्फिकार खानाला औरंगजेबानं जिंजी जिंकण्यासाठी पाठवून दिलं. ऑगस्ट 1690ला जिंजीच्या पायथ्याला पोहोचला. जिंजीचा किल्ला पाहताच जुल्फिकार खान याच्या लक्षात आलं की इतक्या मोठ्या आकाराच्या किल्ल्याला वेढा घालणं हे अशक्य काम आहे. त्याला औरंगजेबाकडे आणखी लष्कराची मागणी केली. औरंगजेबानं जुल्फिकार खानाचा बाप असद खान, शहजादा कामबख्श या दोघांना जुल्फिकार खानाच्या मदतीला पाठवून दिलं. जिंजीमध्ये राजाराम महाराजांनी दरबार थाटला. मंत्री नेमले. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांसाठी रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यावर जबाबदारी सोपवली. जिंजीमध्ये पंतप्रतिनिधी हे नवे पद निर्माण केले. जिंजीला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाला लवकरच मराठ्यांनी दाखवून दिले की मराठे कधीही हल्ला करू शकतात. रात्रीच्या वेळी मराठे हे किल्ल्यावरून खाली उतरून जुल्फिकार खानाच्या सैन्यावर हल्ला करायचे. जुल्फिकार खानाची रसद तोडायचे. त्याच्या छावणीची लूट करायचे. हे काय होतंय हे समजण्याच्या अगोदरच मराठे पुन्हा किल्ल्यात गेलेले असायचे. हे कमी की काय म्हणून महाराष्ट्रातून संताजी आणि धनाजी आपल्या 15,000 सैन्यासह जिंजीला वेढा घालणाऱ्या जुल्फिकार खानाच्या सेनेवर बाहेरून देखील हल्ला करायचे. जुल्फिकार खानाचा वेढा इतका अशक्त होता की मराठ्यांचं हजारोंचं सैन्य, मराठ्यांच्या रसदीचे बैल देखील आरामात किल्ल्यात पोहोचायचे. मराठे रात्रीच्या वेळी खानाच्या छावणीवर तोफांचा हल्ला करायचे. मोहम्मद मोमीन, यशवंत दळवी, इस्माईल खान अशा अनेक मुघल सरदार मराठ्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले अथवा कैदेत पडले. त्यात ऊन, वारा, पाऊस सारख्या नैसर्गिक आपत्ती देखील खानाच्या पाचवीला पुजलेल्या होत्या. मुघलांची परिस्थिती इतकी बिकट झाली होती की अजून पुढे हा वेढा चालवणे त्यांना अक्षरशः अशक्य होते. त्याचवेळी जिंजीला वेढा घालणाऱ्या खानाच्या सैन्याला संताजी घोरपड्याच्या सैन्यांनी बाहेरून वेढा घातला. त्यावेळी खानाचे सैन्य कात्रीत सापडले. अखेर राजाराम महाराजांच्या बरोबर तह करून जुल्फिकार खानाने स्वतःची सुटका करून घेतली. जानेवारी 1693 मध्ये जुल्फिकार खान, असद खान आणि कामबख्श आपल्या सैन्यासह जिंजीचा वेढा उठवून वांदिवाशीच्या दिशेने निघाले.
तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास करताना अनेक लोक भेटत जातात. शिवाजी महाराजांचे सहकारी तसेच शिवाजी महाराजांचे शत्रू देखील भेटत जातात.
जिंजी जिंकल्यास त्याचं श्रेय जुल्फिकार खान आणि त्याचा बाप असद खान यांना मिळेल म्हणून शहजादा कामबख्श मनापासून वेढ्यात लक्ष घालत नव्हता. तर त्याचे राजाराम महाराजांशी पुढे गुप्त बोलणे झाल्यानंतर तो पुढे जुल्फिकार खानाच्या विरोधात जाऊ लागला. त्यामुळे जुल्फिकार खान आणि असद खान या दोघांनी शहजादा कामबख्शला पकडून नजरकैदेत ठेवले. औरंगजेब त्यावेळी महाराष्ट्रात होता. जिंजीचे राजकारण त्याला व्यवस्थित समजत नव्हते. कारण जिंजीमध्ये आता बाजी पलटलेली होती. राजाराम महाराजांनी जुल्फिकार खानाला वंदिवशपर्यंत बाहेर पडण्यासाठी रस्ता दिलेला होता. हे उपकार खान विसरू शकत नव्हता. नाहीतर संताजींच्या सेनेने खानाला कापून काढले असते. त्यामुळे पुढची काही वर्ष तरी जुल्फिकार खान जिंजी जिंकण्याच्या बाबतीत उदासीन राहिला आणि औरंगजेबाकडे त्याच्यापेक्षा मजबूत आता दुसरा सरदार नव्हता. अखेर औरंगजेबाने जुल्फिकार खानाची चांगलीच कानउघडणी केली. जिंजीचा किल्ला ताब्यात नाही घेतला तर कडक शिक्षा देईन अशी धमकीही दिली. जुल्फिकार खान मग औंदिवाशवरून निघाला. तो नोव्हेंबर 1697ला जिंजीच्या पायथ्याशी पोचला. खान स्वतः, राव दलपत बुंदेला, रामसिंग हाडा या सर्वांनी मिळून जिंजीच्या चमाल टेकडी, सिंगमवरम इत्यादी टेकड्यांवर हल्ले केले आणि पुढच्या काही काळासाठी तो तसाच बसून राहिला. जणू काही तो राजाराम महाराजांना जिंजी सोडण्यासाठी वेळ देत होता. भीमसेन सक्सेना आपल्या तारीख-ए-दिलखुशा या आपल्या ग्रंथात म्हणतो, जुल्फिकार खानाने मनात आणले असते तर तो जिंजीला पोचला त्या दिवशीच तो किल्ला हस्तगत करू शकला असता. पण मोहीम मुद्दाम लांबवणे ही या सेनापतीची पद्धतच दिसते. जुल्फिकार खानाने मग चंद्रयानदुर्ग, राजगिरी, कृष्णगिरी किल्लेदेखील घेतले. पण अर्थातच तोपर्यंत Rajaram Maharaj महाराष्ट्रात विशाळगडावर येऊन पोचले होते. Rajaram Maharaj इतक्या सहजपणे इतके अंतर पार करून कसे आले याबद्दल कोणतीच माहिती उपलब्ध नाही. ज्या जुल्फिकार खानाला रायगड जिंकायला 8 महिने लागले, त्याच खानाला जिंजीचा किल्ला जिंकायला 1690 पासून 1698 पर्यंत 8 वर्ष का लागली? ही कमाल फक्त जिंजीच्या किल्ल्याची नव्हती, तर ती कमाल होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची. इसवी सन 1698 पर्यंत महाराष्ट्रातले राज्य स्थिर स्थावर झाले होते. परिस्थिती सुधारली होती. त्यामुळे मराठ्यांच्या राजाला महाराष्ट्रात येणे गरजेचे होते. पण या मधल्या 8 वर्षात त्यांच्या बिकट काळात जिंजीच्या किल्ल्याने मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून सेवा केली, ती अनमोल आहे. या जिंजीच्या किल्ल्याने मराठ्यांना पुन्हा उभारी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचे तर मराठ्यांच्या छत्रपतीला शत्रूंपासून सुखरूप ठेवलं. आता कळालं असेल छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंजी किल्ला घेण्याचा अट्टहास का केला होता. कारण शेवटचा दिवस गोड व्हावा, तो फक्त आपल्यासाठी नव्हे तर आपल्या अनेक पुढच्या पिढ्यांसाठी. हे होतं जिंजीच्या किल्ल्याचं मराठ्यांचं स्वराज्य वाचवण्यातलं एक महत्त्वाचं योगदान. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शंभूराजे.